15 रुपये, 4015, 20, 25, 4000. फटाफट बोला लवकर, कोणाला लागत आहे? आणि बोलने का तुमको काला?
क्या हो गया?
25 हो गया.
50 करा.
50, 4050 रुपये, 4050, 4000.
ए, बोलायचंय तुला?
कोणाला बोलायचं का?
ए, बोलायचंय का?
4050. Yes yes.
29 lakh गेले.
कलर आणि क्वालिटी फक्त आपल्याकडेच आहे.
नाही सारा
दर्जेदार उत्पन्न.
दर्जेदार उत्पादन, दर्जेदार भाव. 37, 37.5, 38, 3800 रुपये, 3825 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3900 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 3950 रुपये.
30 रुपये. ए, देऊन टाक भाऊ, देऊन टाक का?
हे बोलायचं का? 3950 रुपये. तुला चालतं का राजू?
थांबा, यांना बोलायचंय.
3950 रुपये, 75 रुपये. पुढं 4000 रुपये. पाच करने का क्या? जल्दी बोलो, नहीं तो फिर आगे करेंगे. पुढं ए, चल, 4000 गिरे पक्के.
माल इधर नीचे ऊपर नहीं मिलता, चेहरे ऊपर.
4000 रुपये, 4000 रुपये करा. एससी आपलं SOC.
SOC कितीला जाय रे?
तात्या लावा रे तुम्ही डोक्यावर.
28 ला जा, 28 ला.
3000 रुपये, 3100 रुपये, 31.5, 32, 32.5, 3300 रुपये, सव्वा 37, 37.5, 38, 38.5, 3900 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये.
तेवढी
सुपर आहे, सुपर.
लपड नाही भाऊ, माल क्वालिटी राव.
3900 रुपये. कोणाला बोलायचं का?
जिधर खाने वर तिधर फेकना.
3900 रुपये, 3900 रुपये. कोणाला बोलायचं का?
39.
3900 रुपये. बीड बाहेर आहे. 3905 रुपये, 10 रुपये, 3925, हो गया पाहिजे देणे का? 3925 रुपये.
नको नको, जाने दो.
क्या हो गया? डॅमेज आहे का?
तीन बार करने का ना, लगेच करने का.
फोड रे, मोठं फोड. चल फोड बरं. डॅमेज नाही आहे. बरं, 37, 37.5, 38, 38.25, 38.5, 3850 रुपये, 3850. कोणाला बोलायचं? 3825 रुपये, 3825, 3825 रुपये, 3825, 3800 नको.
अच्छा रे.
क्या हो गया?
36 ठीक आहे ते मामा खाली.
ठीक आहे का?
34, 35.
एक पक्का आहे का रे?
हा.
चला पाहून घ्या. हा, 3000, 32, 33, 34, 35, 35.5, 36, 3600 रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, 37, 37 झाले अगोदर.
35 ठीक आहे. सव्वा मान 37 5
3725 रुपये, 50 रुपये, 3750, 3750 रुपये, 3750, 75, 3775, 3775 रुपये देऊ.
काय छोटा आहे 55 करा, 55 करा.
मांडाने मांडत.
3775 रुपये. तुम्हाला बोलायचे 3775 रुपये, 3775 रुपये करा. जीटीए 14ला
14 11 गेले भाऊ.
आजचे ढोकणे कर रे आजचे ढोक.
11 गोण्या. हा, 2500, 2800, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 खाली तळा सांगू.
त्याच्यापेक्षा ते याच्यापेक्षा ते चांगले.
हा बरोबर.
खरं.
हा, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, सव्वा बत्तीस, सव्वा बत्तीस झाले शेत. तुम्हाला बोलायचं का? सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, पावणे तेहतीसशे रुपये, 33.
मांडा 33
किरण बोलायचं का तुला? सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, पावणे चौतीस.
साडी.
कोणाला मांडू दोघापैकी? पावणे चौतीस, हा? पावणे चौतीसशे रुपये, पावणे चौतीस, 3400 रुपये, 3400 रुपये करा LTC.
अरे माल 18ला 13 गोणे तात्या पाय माल तात्या हो.
3550, 3650, 3650 रुपये, 3650 रुपये.
क्वालिटी आहे. पुढं फिरून पहा.
लवकर.
लपडा नहीं बाबा, नीचे ऊपर सर रहता.
3650 रुपये, 3650 रुपये बोलायचं कोणाला? 3650 रुपये, 3750 रुपये, 3725 रुपये. तुमची नाही घेतले तुम्ही टेन्शन नाही घेऊ राव. हा 3750 रुपये, 75 रुपये, तुम्ही टेन्शन नाही घेऊ. हा 75 तुमको 3900 रुपये, 3900 रुपये, 3925 रुपये, 3925 रुपये, 30 रुपये, 3930 रुपये.
अरे डाला नहीं गाड़ी. नहीं नहीं, 10 नौकरी ना चालू.
देऊ का? देऊ का? 3930 रुपये, 3930 रुपये करा. SVS.
11 11 गे रे माल भारी.
3000, 3100, 3200, 32.25, 32.5, 33, 34, 3400 रुपये, 3400, 34.25, 34.5, 35, 35.5, 36, 37, 37.25, 37.5,
ए वकन्या.
हमारे ठीक है, मेरा पता नहीं
38.75, 38, 38.25, 38.5, 3800. कोण बोलायचं किरण? 3850 रुपये, 3850, 3800 बोलायचं की कोणाला बोलायचं? 3850, 3875 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये.
55
गणेश परत करा.
अरे 4 ला 11 माल काय म्हणते माल.
माल
39.
अरे माल
39, 25, 4025, 4025 रुपये, 4000
4000.
अच्छा है, बोलू नको, माल में क्वालिटी.
पक्का आहे गिराईक, 100% माल आहे, 100% गिराईक.
ढोकले.
हा 4025 रुपये, 4025, 4025 रुपये, 50 रुपये, 4050 रुपये.
माल भारी.
गावला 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 देऊ.
चौदा. भाव आहे, भाव आहे. नहीं नहीं, अच्छा माल है.
नहीं, बीट पक्का है.
हा 4050 बीट पक्का. 4050 रुपये, 4050,
माल क्वालिटी रे.
4050 रुपये, 4050, 4050 रुपये.
एक गोणी तोडताय, एक गोणी तोड.
ये कर रे किती कर सर आता
जीटी.
102 1 घरे.
35, 36, 36.5, 37, 37.25, 3750 रुपये, 3700.
ए पुढे ए पुढे पुढे.
अरे माल सुपर आहे. 3725 रुपये, 3700. चाल रे गाडी आहे.
21 गोणे, 21.
50, 3750 रुपये, माल सुपर. 55, 75, 3800 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3850 रुपये, 3850, 3850. काय केलं मला राजू, तुला येता ना का इकडं? माल हमारा माल कचरा है, कचरा फर्क नहीं, कचरा माल है. तुमको चलता है कि 3850 में गिराक पक्का है. मैं क्या बोलता हूँ, गिराक पक्का है, तुमको बोलने का क्या? 3850, 3850 रुपये, 3800. राजू बोलायचं का? 3850 रुपये, 3850. तुझी होती ना
आली का?
50, 4050, 55, 75, 41, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये करा.
21.
SVR
एक
कर.
नाही, एक लाट घाली पाच पाकिट काय 6 लाख मस्त
अरे आडी बोल, आडी बोल, अरे आडी बोल.
कोणती तोडायची?
आडी.
दोन्ही आडं फोड आमच्या.
नाही फुटत, एकच फुटत.
हा, सिस्टम मध्ये.
चलताय तुमको 3900 रुपये, 3900 रुपये, 3925 रुपये, 3925 रुपये, 30 रुपये, 3930 रुपये.
अरे डाला नहीं गाड़ी. नहीं नहीं, 10 नौकरी ना चालू.
देऊ का? देऊ का? 3930 रुपये, 3930 रुपये करा. SVS.
11 11 गे रे माल
3000, 3100, 3200, 32.25, 32.5, 33, 34, 3400 रुपये, 3400, 34.25, 34.5, 35, 35.5, 36, 37, 37.25, 37.5, 38.5, 38, 38.25, 38.5, 3800.
हमारे
तुला बोलायचं किरण? 3850 रुपये, 3850, 3800 बोलायचं की कोणाला बोलायचं? 3850, 3875 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये.
95.
गणेश परत करा.
अरे 4 ला 11 तुम्हाला काय म्हणतात माल?
माल 39,
अरे माल
25, 4025, 4025 रुपये, 4000.
4000.
अच्छा है, बोलू नको, माल में क्वालिटी
पक्का आहे गिराईक, 100% माल आहे, 100% गिराईक.
डोकणे.
हा, 4025 रुपये, 4025, 4025 रुपये, 50 रुपये, 4050 रुपये.
माल भारी
गावला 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 देऊ.
भाव आहे, भाव आहे. नहीं नहीं, अच्छा माल है.
नाही,
हा, 4050 बिल पक्का. हा, 4050 रुपये, 4050.
माल क्वालिटी रे.
चार 4050 रुपये, 4050, 4050 रुपये.
एक गोळी जोडताय, एक गोळी जोड.
सी कर रे किती कर सर आता.
जीटी गेला ताट 102 21 घरे.
हा, 35, 36, 36.5, 37, 37.25, 37.5, 3750 रुपये, 3700. अरे माल सुपर आहे. 3725 रुपये, 3700. चल रे गाडी आहे.
21 गोणे 21.
50, 3750 रुपये, माल सुपर. 55, 75, 3800 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3850 रुपये, 3850, 3850. काय करायचं मला राजू, तुला हे चालेल का इकडं? नहीं, माल हमारा माल कचरा है, कचरा फर्क नहीं, कचरा माल है. तुमको चलता है कि 3850 को गिराक पक्का है. मैं क्या बोलता हूँ, गिराक पक्का है, तुमको बोलने का क्या? 3850, 3850 रुपये, 3800. राजू बोलायचं का? 3850 रुपये, 3850. तुझी होती ना 50, 4050, 55, 75, 41, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये करा.
म्हणा. 21.
SVR
एसओसी करा.
SOC कर.
नाही लिख रे, एक लाठी खाली पाच पाकिट काय 6 लाख रे.
अरे आडी भर, आडी भर, अरे आडी भर.
कोणती तोडायची?
दोन्ही आडं फुट खालचे. नाही फुटत, एकच फुटत.
अरे.
हा, सिस्टम मध्ये.
तोड ना.